अरे कोणाचं पोरग रे?
रोम रोम भाइयों, सिस्टम पार देंगे.
चलो. मला माहितीये आता तुम्ही म्हणशान हा Dugu जातो पॉपकॉर्न खायला कुठं गेला बुवा. चला तुम्हाला सांगतो. आता थोडं बाहेर जायचं म्हटल्यावर पहिल्यांदा तोंड हात धुवून घेतलं, कपडे घालावं म्हणलं, पण काय घालताच ना मला शर्ट.
Oh no.
मग मम्मीनी घालून दिलं बो शर्ट. गेलं मेकअप आरशात, काढलं मेकअपचं सामान, केला बो फर्स्ट क्लास मेकअप एकदम कडक.
टिम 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 बारी टिम टिम टिम.
बाबांनी मला झोका बांधलो आता भो, म्हणलं थोडं झोका खेळून घ्यावा.
आता आम्ही दुकानात चाललोय. Bye bye, C U. चलो.
बाबा म्हणले आपण फोर व्हीलर मध्ये जाऊ, पण मी बोललो नाही नाही, आपण स्कूटीवरच जायचे. मग काय, काढली स्कूटी आणि निघालो बुरू बुरू.
दुकानाला आता.
गेले गेल्या पहिल्यांदा चावी घेतल्या, कुलूप उघडले आणि गेलो व शटरवर.
अमरेंद्र बाहुबली यानी मैं.
आणि तेवढं दिसलं एक यंत्र. मग म्हणलं बाबांना हे काय? मग बाबा म्हणले हे कॅल्क्युलेटर आहे. त्याच्यानंतर मी निघालो गणपती बाप्पांच्या दर्शनाला. पोहोचला पोहोचल्या बाबांनी उचललं मला आणि ठेवलं स्टेजवर. मग मी घेतले गणपती बाप्पाचं दर्शन. तिथून गेलो डायरेक्ट पॉपकॉर्न खायला. आता कुठे माहिती का? आता मुद्दा असा आहे, इथं होत मंगळगौर स्पर्धा, मग तीच पाहायला आलो होतो मी. तर लाडक्या भावांना आणि लाडक्या बहिणींना आता मी बघतो कार्यक्रम, पण तुम्ही आपल्या Dugu Jadhav चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. बाय बाय भावांनो.